साईडला काहीतरी वेड्यागत आपलं पुढं सरकायचं. थोडं मागे ना प्लीज, थोडं मागे आहे.
सन्माननीय गिरीश बापट आणि अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या शुभहस्ते पारंपरिक पद्धतीनं कॅरमची फीत कापून पंचेचाळीसावा राष्ट्रीय आणि आंतरराज्य अजेंक्यपद स्पर्धेचं रितसर उद्घाटन झालेलं आहे.
थोडं मागे.
लाडके नामदार गिरीशजी बापट यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होणार आहे. व्यासपीठावरील इंटरनॅशनल कॅरम फेडरेशनचे पदाधिकारी यांचं पण या ठिकाणी पुणे जिल्हा कॅरम संघटना, महाराष्ट्र कॅरम संघटना, ऑल इंडिया कॅरम संघटना यांचं पण या ठिकाणी पुणे जिल्हा कॅरम संघटना, महाराष्ट्र कॅरम संघटना, ऑल इंडिया कॅरम संघटना, शिवकुमार लाड आणि सेक्रेटरी अरुण अरुण तेज, आमच्या पुणे जिल्हा कॅरम संघटनेचे अध्यक्ष विलास वाडेकर, चेअरमन भारतजी देसाई. त्याच्या अगोदरचा इतिहास पाहिला तर आता गाडगीळ साहेबांनी सांगितलं की आम्ही मंत्री आमचे सर्वांचे लाडके गिरीशजी बापट यांच्याच हस्ते त्या स्पर्धेचं उद्घाटन.
कॅरम ही अशी स्पर्धा आहे, आम्ही कबड्डी, खो खो, क्रिकेट ग्राउंडवर खेळतो, पण हा इंडोर गेम आहे. आणि ह्याच्यामध्ये लक्ष असं असतं की स्ट्रायकरने सोंगटी आत गेली पाहिजे. आम्हाला राजकारणात अशा अनेक सोंगट्या आमचा स्ट्रायकर मारून आतही घालाव्या लागतात आणि खालनं परत आणून पण ठेवाव्या लागतात. आणि त्यामुळे ह्या खेळाबद्दल मला निश्चित आकर्षण आहे. मृणाल पण आज इथे ह्या कार्यक्रमाला आलेली आहे. मृणाल ही आमची कन्या आहे पुण्याची आणि ती आंतरराष्ट्रीय स्तरावर तिची आज प्रसिद्धी आहे. तिच्या उपस्थितीने देखील ह्या कार्यक्रमाला शोभा आलेली आहे. तिलाही मी मनापासून धन्यवाद देतो की ती आज ह्या कार्यक्रमाला आली. सर्व संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि संयोजकांना एकच शब्द देतो की आपण चांगल्या स्पर्धा भरवलेल्या आहेत. सरकारतर्फे इथे कुठेही तुम्हाला निधीची आणि पैशाची अडचण भासणार नाही. लाडसाहेब, हा आमचा शब्द आहे. आपण स्पर्धा व्यवस्थित.